मी मागे सांगितलं होतं ना की जेव्हा शरद पवार साहेबांनी जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली एकोणीसशे नव्याण्णव साली आज राष्ट्रवादी काँग्रेसची पण लोक इथे आहेत पण ते अजितदादांबरोबर आहेत बाकी अनेक मतभेद असतील माझे अजित पवारांबद्दल पण एक, एक गोष्ट तुम्हाला निश्चित सांगतो अजित पवार या माणसाने कधी जातीपातीचं राजकारण नाही केलं मी आजपर्यंत सगळ्या गोष्टी पाहत आलो त्यांच्या पण एक गो एका गोष्टी बाबतीत शरद पवार साहेबांबरोबर राहून पण त्यांनी कधी जातीपातीचं राजकारण केल्याचं आजपर्यंत मला आठवत नाही आणि हे सगळं जे जातीपातीचं विष एकोणीसशे नव्याण्णव सालापासून जे कालवायला सुरुवात झाली आहे इथे संभाजी पार्कमध्ये राम गणेश गडकरींचा पुतळा उखडला गेला होता अरे आहेत का ते कोण आहेत राम गणेश गडकरी माहिती का अनेकांना वाटलं नितीन गडकरींचे नातेवाईक आहेत म्हणून उखडला काही माहिती नाही काही कशाचा कशाला संबंध नाहीये पण ह्या सगळ्या गोष्टी ते जेम्स लेन प्रकरण आणलं गेलं त्या जेम्स लेन प्रकरणामधनं विष कालवलं गेलं कोण कुठचा जेम्स लेन बरं तो जेम्स लेन मुलाखती देतोय तो सांगतोय की मी इथल्या कुठच्याही माणसाचं कधीच नाव घेतलं नाही आणि मी कोणाला भेटलो पण नव्हतो हे त्याच्या मुलाखतीत तो, तो सांगतोय पण तोपर्यंत तुमच्यात विष कालवून झालं होतं का विष कालवलं गेलं कारण तुम्ही जातीकडे पाहावं आणि आम्हाला मतदान करत राहावं तुम्हाला लागते कशाला चांगलं शहर होण्याशी मतलब काय तुम्हाला तुमच्या पिढ्या जन्माला येतील जिवंत राहतील म्हाताऱ्या होतील मरतील कोणाला गरज द्यायची आम्ही पेटतो कशामध्ये आम्हाला शहर बर्बाद झालं तरी चालेल आम्ही थंड असतो पण आमच्या जातीवरनं काही बोललं की आम्ही लगेच पेटायला सुरुवात होते का काही कारण नाही या असल्या मानसिकतेचा गैरफायदा घेणारी मंडळी आजपर्यंत आज तुमच्यासमोर येत आहेत आज काय त्यामुळे तिथे काही मुस्लिम मौल्यांमध्ये आणि काही तुमच्या मशिदींमध्ये फतवे निघत आहेत की काँग्रेसच्या उमेदवारांना सगळ्या मुसलमान समाजांनी मदत करावी मतं द्यावीत अनेक मुसलमान आहेत जे सुज्ञ आहेत जनआकला आहेत ते यांच्या वाट्याला जाणार नाहीत त्यांना समजते काय चाललंय राजकारण ते आत्ता या निवडणुकीच्या तोंडावरती हे तुम्ही फतमे काढताय समजले कोण हे तुम्ही मुस्लिम समाजाला काय समजलात तुम्ही तुमची घरची गुरढोर हो आहेत त्यांनाही समजतंय कोण कशा का प्रकारे काय चाललंय आणि कोण आपल्याला वापरून घेत आहे ते पण बघा निवडणुकीच्या तोंडावरती फतवे काढले जात आहेत काँग्रेसला मतदान करा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करा जरे जर हे बंद हे मौलवी जर समजा यांना फतवे काढत असतील की यांना मतदान करा म्हणून मग आज राज ठाकरे तुम्हाला आज फतवा काढतो माझ्या तमाम हिंदू भगिनींनो भगिनी मातांनो मुरलीधर मोहळ असेल, भारतीय जनता पक्षाचे काही अजून इतर कुठचे शिंदेचे अजित पवारांचे जे उमेदवार असेल। त्याला भरघोस मताने मतदान करा हे